नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे जून 2022 या वर्षामध्ये NMMS या परीक्षेतील गणित या विषयामधील 20 प्रश्नांचं विश्लेषण. तर हे विश्लेषण आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. आज 10 प्रश्न आणि उद्या 10 प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला गणित आहे सर्वात लहान नैसर्गिक संख्या आणि सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांच्यातील फरक. आता सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे 1 आणि सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या आहे वजा 1. कारण मित्रांनो आता वजा 1 आणि वजा 2 जर आपण तुलना केली तर यामध्ये मोठा अंक, मोठी संख्या कोण आहे? वजा 1. ठीक आहे. किंवा वजा 2 आणि वजा 3 यामध्ये फरक आपण जर बघितला तर वजा 2 हे वजा 3 पेक्षा मोठे आहेत. ठीक आहे. समजा आता आपल्याकडे एकूण 6 फळ आहेत आणि मी यातले जर 1 कमी केला म्हणजे वजा 1 केला तर माझ्याकडे एकूण फळं किती उरणार? 5 उरणार. आणि हेच जर मी आता 6 फळामधून 2 फळं वजा केले तर माझ्याकडे एकूण फळं किती उरणार? 4. ठीक आहे. मग जेव्हा आपण वजा 1 करतो तेव्हा संख्या ही मोठी उरते, जास्त उरते, आणि जर वजा 2 केले तर संख्या कमी होते. म्हणून वजा 1, ठीक आहे, वजा 1 हे कसे आहेत? मोठे आहेत वजा 2 पेक्षा. आणि आपल्याला इथे पाहायचा आहे यामधील फरक. मग सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 वजा सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या वजा 1. ठीक आहे. तर आता हे 1 आणि वजा गुणिला वजा अधिक 1 अधिक 1 2. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 2. संख्या जशा जशा ऋणामध्ये वाढत जातील तशा तशा त्या लहान लहान होत जातात. बघूया पुढील प्रश्न. 24,389 चे घनमूळ किती? आता घनमूळ काढण्याची आपण एक सोपी पद्धत आज पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला 1 ते 10 पर्यंत घनमूळ किंवा घन पाठ असणे आवश्यक आहे. जसं 1चा घन 1, 2चा 8, 3चा 27, 4 64, 5 125, 6चा 216, 7 343, 8चा घन 512, 9चा घन 729 आणि 10चा 1000. तर घनमूळ काढत असताना अगोदर सगळ्यात आधी एककचा अंक बघावा. इथे एकक 9 आहे, तर 9 हा कोणत्या संख्येच्या घनामध्ये एककला येतो? तर बघा 729 मध्ये 9 हा एककला आहे आणि 729 हा कोणाचा घन आहे? तर या 9चा आहे. ठीक आहे. म्हणून आपल्याला एककला लिहायचे आहेत 9. बघा परत बघा एकदा, सुरुवातीला एककचा अंक शोधा, इथे आहे 9. आता 9 हा कोणत्या संख्येचा घन येतो किंवा कोणत्या संख्येच्या घनामधील एकक येतो, तर इथे 9 येतात 729 मध्ये आणि 729 हा कोणाचा घन आहे? 9चा घन आहे. मग हे 729 ज्या संख्येचा ज्या अंकाचा घन आहे ते 9 आपले आहे, ते येतील एककला. आता हे 3 अंक सोडून दुसऱ्या स्टेपमध्ये 3 अंक सोडा, उरलेल्या हे जे 2 अंक आहेत हे आहेत 24. आता या 24 मधून कोणता पूर्ण घनसंख्या वजा होते ते शोधा किंवा 24 पेक्षा लहान घनसंख्या. आता हे 27 तर मोठे आहेत, मग हे चालणार नाहीत. मग 24 पेक्षा लहान घनसंख्या आहे 8 आणि 8 हा कोणाचा घन आहे? 2चा घन आहे. मग इथे लिहा 2. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तसं आपण सर्वासाठी आणखी बघूया काही. आता इथे एकक आहे 4, मग कोणत्या संख्येचा घन 4 एककमध्ये येतो? हे इथं आहे 64 मध्ये 4 एकक आहे आणि 64 हा कोणाचा घन आहे? 4चा. मग 4 लिहा एककला. आता हे 3 अंक सोडून या 13 मधून कोणती घनसंख्या वजा होते, तर कोणती होते? 8च. मग 8 हा कोणाचा घन आहे? 2चा, तर हा येईल 2 म्हणजे 24. आता परत इथे आहे 7, मग 7 हा कोणत्या संख्येच्या घनामध्ये एककच्या स्थानी येतो? 7 इथे येतात 3, 3चा घन येतो 27 आणि 27 मध्ये एकक कोण आहे? 7. मग 7 कोणाच्या घनामध्ये येतो? 3चा. मग आपल्याला एककला लिहायचे 3 आणि 3 अंक सोडून हे 3 अंक उरले, ठीक आहे, 571. 3 अंक सोडून किती उरले? 571. 571 पेक्षा लहान घनसंख्या वजा होणारी, बघा आता 729 मोठी आहे, ही नाही चालणार, तर 571 मधून वजा होणारी कोणती आहे? 512. मग इथे आहे, ठीक आहे, हा कोणाचा घन आहे? 8चा. मग इथे लिहा 8. I hope तुम्हाला हा कन्सेप्ट कळला असेल. बघूया 73वा प्रश्न. 10,000 रुपये मुद्दलाचे दर साल दर शेकडा काही दराने 2 वर्षांचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यांतील फरक दिलेला आहे, तर व्याजाचा दर आपल्याला काढायचा. जेव्हा आपल्याला फरक काढायचा असतो तेव्हा हे सूत्र वापरा, फरक बरोबर पी, पी म्हणजेच काय तर दिलेलं मुद्दल, ठीक आहे, गुणिला आरचा वर्ग छेद 100चा वर्ग. आणि हा फरक आपल्याला किती दिलेला आहे? 81, ठीक आहे, मुद्दल आहे 10,000 गुणिला आरचा वर्ग म्हणजे दर आपल्याला काढायचा आहे आणि 100चा वर्ग, मग ज्या संख्येचा घातांक 2 असतो ती संख्या 2 वेळा लिहायची. आता या ठिकाणी एकूण खाली 0 आहे 4 आणि वर सुद्धा 0 आहे 4, तर खाली वरी काय राहिलं? काय नाही, 1 राहिला, ठीक आहे. म्हणजे आपल्याला डाव्या बाजूला राहिले इकडे 81 आणि इकडे आहे आरचा वर्ग. आता आरचा वर्ग 81, तर आर काय येणार? आर येणार वर्गमुळात 81, म्हणजेच वर्गमुळात 81, तर याचा वर्गमूळ किती येतो? 9, तर दर येणार 9%. बघूया पुढील प्रश्न.
आता यामध्ये सुरुवातीला या एक्सनी या कंसाला गुणा, तर इथे काय होईल, एक्स गुणेला एक्स होईल आणि त्यानंतर इथे चिन्ह आहे वजाचं, मग वजा एक्स गुणेला 7. ठीक आहे. आता या 9नी या कंसाला गुणा, तर अधिक 9 गुणेला एक्स म्हणजे 9x आणि इथे अधिक आहे, इथे गुणाकार आहे, तर अधिक गुणेला वजा काय होईल, वजा, आणि 9 गुणेला 7 63. आता एक्स गुणेला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग. ठीक आहे. त्यानंतर एक्स गुणेला 7 याला आपण 7x असं लिहा, अधिक 9x वजा 63, म्हणजे आपल्याला फायनल उत्तर मिळेल एक्स वर्ग. आता वजा 7 अधिक 9, ठीक आहे, म्हणजे किती येणार, अधिक 2, अधिक 2x वजा 63. तर पर्याय क्रमांक 2, एक्स वर्ग अधिक 2x वजा 63. या चौकोन ABCD मध्ये त्रिज्या 14 सेमी असलेला जो वर्तुळ आहे हा कसा आहे, अंतर्लिखित आहे. त्यामुळे वर्तुळाचा व्यास हा काय होईल, तर हा होईल, बघा आता इथे व्यास म्हणजे काय, त्रिज्येची दुप्पट, मग 14 गुणिला 2 किंवा 14 अधिक 14, मग 14 गुणिला 2 तर व्यास होईल 28. मग व्यास जर 28 असेल तर यावरून चौकोनाची बाजू सुद्धा किती येणार, 28 सेंटीमीटर. ठीक आहे. मग सुरुवातीला आपल्याला काय करावं लागणार, या चौकोनाचे क्षेत्रफळ वजा या वर्तुळाचे क्षेत्रफळ. मग चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग. ठीक आहे, आणि बाजू आहे 28, तर आपल्याला इथे 28चा वर्ग करा, 28चा वर्ग येतो 784 चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, 784. आता काढा वर्तुळाचे क्षेत्रफळ. मग वर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणजे पाय गुणिला आर वर्ग. ठीक आहे, आता आर ची किंमत किती आहे, 14 आहे. ठीक आहे, मग आपल्याला इथे पाय गुणिला आर आहे 14, 14चा वर्ग, म्हणजेच या ठिकाणी होईल पाय 14चा वर्ग किती, 196. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला किंमत घ्यायची आहे कशाची, पायची. मग पायची किंमत किती येते, 22 छेद 7 गुणिला 196. मग या 7ने या 196ला भाग जातो. ठीक आहे, 7ने जर 196ला भाग दिला तर भाग बसतो 28चा, आणि त्यानंतर आता इथे उरले काय, 28 गुणिला 22 आणि यांचा गुणाकार येतो 616. मग शेवटी आपल्याला काय करायचंय, रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी या चौकोनाचे क्षेत्रफळ जे आहे 784 यामधून वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आले 616, हे वजा करा. ठीक आहे, म्हणजेच 784 वजा 616. आता यांची जर आपण वजाबाकी केली तर वजाबाकी येते 168. बघा इथे होतील 14, इथे 7, 14 वजा 6 8, 7 वजा 1 6 आणि 7 वजा 6 1, म्हणजेच 168 चौरस सेंटीमीटर. मित्रांनो, या प्रकारचं उदाहरण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. 40 मजूर एक काम 18 दिवसात करतात, तर तेच काम 36 मजुरांना करण्यासाठी किती दिवस लागतील? तर 36 गुणाकारामधले इकडे येऊन भागाकारामध्ये जातील. 40 गुणिले 18 छेद 36. 18ने भाग द्या, भाग 2चा येतो आणि 2ने 40ला भाग दिला तर भाग 20चा येतो. म्हणजे आता x बरोबर किंमत किती आली? 20. आता हे समप्रमाण आहे की व्यस्त प्रमाण आहे? बघा, आता जेव्हा आपण मजूर आणि इकडे दिवस यांची तुलना केली, सुरुवातीला मजूर होते 40 आणि दिवस होते 18. त्यानंतर मजूर झाले 36 तर दिवस झाले 20. ठीक आहे. मग जेव्हा मजुरांची संख्या ही कमी झाली तेव्हा दिवसांची संख्या काय झाली? वाढली. बघा, मजुरांच्या संख्येमध्ये घट झाली असताना दिवसांच्या संख्येमध्ये वाढ झाली. मग हे प्रमाण कोणते? तर हे प्रमाण आहे व्यस्त प्रमाण. याला अशा प्रकारे लिहितात येईल, एक्स हा वायला कसा आहे? व्यस्त आहे. म्हणजे एक्स जर वाढला तर वाय कमी होतो आणि एक्स कमी झाला तर वाय वाढतो. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे इथे दिलेली आहेत आणि आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. तर सुरुवातीला समांतरभुज चौकोनामध्ये समोरासमोरचे कोन हे कसे असतात? समान असतात. या ठिकाणी दिलेलं आहे समांतरभुज चौकोन आणि लगतचे जे कोन आहेत हे 180 म्हणजेच दोन कोनांची बेरीज. ठीक आहे. संपूरक म्हणजेच पूरक, तर दोन कोनांची बेरीज ही किती येते? 180. ठीक आहे. आणि समोरासमोर ही कसे असतात? सारखे असतात, समान असतात. तर याला आपल्याला असं लिहिता येईल, हा पहिला कोन 4x वजा 20 बरोबर आहे कोणाच्या? 100 वजा एक्सच्या. आता हे एक्स लहान आहेत तर डाव्या बाजूला पाठवा, वजा आहेत तर हे अधिक होतील आणि वजा 20 तिकडे जाऊन अधिक 20 होतील, म्हणजे 100 अधिक 20. ठीक आहे. 4x आणि एक्स म्हणजे 5x बरोबर 100 आणि 20 120. आता एक्स ची किंमत काढण्यासाठी 5 ने 120 ला भाग द्या. ठीक आहे. तर भाग बसतो 24चा, म्हणजे एक्स ची किंमत किती येईल? 24, पर्याय क्रमांक 4.
एका दुकानदाराने छापील किमतीवर 15% सूट देऊन एक साडी गिरायकास 1020 रुपयास विकली, तर साडीची छापील किंमत काढायची. आता सूट ही नेहमी कशावर असते? छापील किमतीवर असते. समजा छापील किंमत आपण एक्स घेतली आणि यावर सूट किती आहे? 15% आहे. तर आपल्याला विक्री किंमत दिलेली आहे. विक्री किंमत किती आहे? 1020. मग यावरून विक्री किमतीचं सूत्र काय तयार होते बघा. विक्री किंमत सूत्र होते छापील किंमत वजा छापील किंमत वजा सूट. मग विक्री किंमत आहे 1020 बरोबर छापील किंमत आहे एक्स आणि सूट कशावर आहे? छापील किमतीवर आहे. किती आहे? ती आहे 15%. म्हणजेच 1020 बरोबर याला कशा प्रकारे लिहिता येईल? तर 15% म्हणजे छेदामध्ये 100, 15 छेद 100. किंवा याला अशाही प्रकारे लिहिता येते 1020 बरोबर एक्स गुणिला 0.85. ठीक आहे, कारण सूट 15 आहे तर राहिले किती? 85. मग आता यावरून आपल्याला किंमत काढता येईल एक्स बरोबर 1020 छेद 0.85. आता खाली दोन घरानंतर दशांश आहे म्हणजे खाली 100 गुणा, तर वर सुद्धा आपल्याला 100 गुणा लागेल. म्हणजे या ठिकाणी 1020 गुणाकारामध्ये 100 आणि खाली 100 गुणल्यास हा दशांश निघून जाईल, म्हणजे खाली किती येतात? 85. आता तुम्ही भागाकार करा, 85ने जर 1020 ला भाग दिला तर भाग येतो 12चा आणि 12 गुणिला 100 म्हणजे किती? 1200. मित्रांनो व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा भागाकार करून घ्या. तर उत्तर येते पर्याय क्रमांक 3. जर एका त्रिकोणाच्या दोन बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन हे दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत बाजू व त्यांनी समाविष्ट केलेला कोन यांच्याशी एकरूप असतात तर ते त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतील? तर बघा याचं उत्तर आहे बा को बा, म्हणजे बाजू कोन बाजू. दोन्ही त्रिकोणांच्या दोन बाजू व त्या बाजूने समाविष्ट केलेला कोन समान म्हणजे एकरूप असल्यास ते त्रिकोण एकमेकांशी पूर्णपणे कसे असतात? एकसारखे असतात. तर कोणत्या कसोटीनुसार? बाजू कोन बाजू, पर्याय क्रमांक 2. खालीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? आता अपरिमेय संख्या म्हणजे कोणत्या? ज्या पी छेद क्यू या स्वरूपात लिहिता येत नाही. ठीक आहे, लिहिता येत नाही. म्हणजे एक्झाम्पल याचं वर्गमुळात 2, वर्गमुळात 3 आणि पाय ह्या कशा आहेत? अपरिमेय संख्या. आणि परिमेय संख्या ज्याला पी छेद क्यू मध्ये लिहिता येते, उदाहरणार्थ 2 छेद 3 ही काय परिमेय संख्या आहे, म्हणजे याचा अर्थ 3 छेद 5 सुद्धा परिमेय संख्या आहे. आपल्याला विचारलंय अपरिमेय, ही परिमेय आहे म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. त्यानंतर परिमेय म्हणजे ज्याचा वर्गमूळ निघतो. ठीक आहे, आता इथे वर्गमुळात 4 छेद 9 आहे, तर 4चा वर्गमूळ 2 आणि 9चा वर्गमूळ 3, तर या वर्गमूळ 4चा, ठीक आहे, वर्गमूळ निघतो म्हणजे किती? 2. तर ही कशी आहे? परिमेय. आपल्याला अपरिमेय विचारली तर हे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. आता याला म्हणायचं पुनरावर्तित दशांश. ठीक आहे, आणि हे सुद्धा परिमेय असतात. तर याचा अर्थ होतो की हे जे ज्या संख्येवर बार दिला हे काय होते, ह्या संख्या परत परत रिपीट होतात. म्हणजे 3 दशांश 14 28 57, परत काय होतील 14 28 57, म्हणजे यांचा जो आहे हा क्रम हा परत परत रिपीट होतो आणि हे असते परिमेय. आता शेवटी वर्गमुळात 7 आहे, तर याचा हे जे पूर्ण वर्गसंख्या नाही म्हणजे याचा वर्गमूळ निघत नाही, त्यामुळे ही आहे अपरिमेय संख्या. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. धन्यवाद.